गणपती बाप्पा मोरया,
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
गणपतीचा जय जयकार.
आता बोलतो.
काहीच गणपतीची पूजा पण नाही झाली अजून, इकडे जुगार खेळायला चालू केली, पाहू शकता तुम्ही.
ओम भूतानां अभ्यक्तबन्धु अभिष्टमस्तु. ओम आदाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम ईशाय नमः, ओम अनंताय नमः, ओम ओम धूमाय नमः, ओम मंगलाय नमः, ओम बुधाय नमः, ओम भगवते नमः, ओम धूम्राय नमः, दर्शयामि.
मोरया. नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणेश जयंती, तर तुम्हाला सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण दिवसभरात काय काय होतंय ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. तर चला आता बघूया पुढे काय काय होतंय ते. तर ही आहे आपल्या बाप्पांची मूर्ती. तर गाईस तुम्ही पाहू शकता इथे पूजेची सर्व तयारी झालेली आहे. तर इथे एकविराईच्या मंदिरात आलो आहे आणि इथे बाबा देवीची पूजा करत आहे, तुम्ही पाहू शकता. आता जस्ट आलोय देवाऱ्यामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर आता जस्ट आलोय म्हसोबा देवाच्या इथे नारळ ठेवण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता पाठी कृती आहे. तर चला आता म्हसोबा देवाचं दर्शन घेऊ. नॉर्मल वाटतं. तुम्ही पाहू शकता इथे टायगर बैल आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आता बोलता.
तर इथे बघू शकता तुम्ही सर्व तयारी झालेली आहे आणि पूजा अजून झालेली नाही, भटजी आलाच नाही अजून, येईल थोड्या वेळात. आणि इथे आई बसलेले आहे, बघू शकता तुम्ही. आईने आमच्या गणपतीला याने आणले चैन, गणपती राग नाही आमचा. ते आजी मितांश भाई काय बोलतोय? एकविरा माते की गणपती बाप्पा. आईच गणपतीची पूजा पण नाही झाली अजून, इकडे जुगार खेळायला चालू केली, पाहू शकता तुम्ही.
सो गाईज, माझी मेकअप कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट मध्ये मला नक्की सांगा.
ना अट्टल जुगारी ही अंबरनाथची आली जुगार खेळायला का?
मग
बघू हिला काय आहे आता. हा
ओम गंधद्वार गंधद्वार ईश्वरी सर्वभूतानां भक्तबन्धु अभीष्टमस्तु. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णुवाय नमः. ओम मधुसूदनाय नमो नमः. तांबड्या पाणी दोन वेळा पाणी सोडून द्या. ओम विष्णवे नमः. तांबड्या सोडा. ओम विष्णुवे नमः, विष्णुवे नमः, विष्णुवे नमः. एकी डोळा नमस्कार करा. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुवाय नमः, ओम अनंताय नमः, ओम देवीद्राय नमः, ओम वामनाय नमः, ओम नदीधराय नमः, ओम अजयगजाय नमः, ओम पद्माय नमः, ओम दामोदराय नमः, ओम शंकराय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जगन्नाथाय नमः, ओम हरे नमः, हरि ओम श्री कृष्णाय नमः, ओम गायत्री नमः, ओम भूमृभद्वा. आता देवीचं स्मरण करा. गणपती करा, वास्तुदेव करा, दत्तात्रय करा, इष्टदेवता ब्रह्मा, कुलदेवता ब्रह्मा, धर्मदेवता ब्रह्मा, स्थानदेवता ब्रह्मा, सर्वो ब्राह्मणवान निगृहो तदेव लग्नं तदेव ताराबलं तदेव विद्याबलं तदेव त्वमेव स विनायक गुरु भानु सरस्वती सर्व सर्व कार्यते अविविधित या सर्व विघ्न हरण महागणपदेव. म्हणायचं ममा म्हणजे ममा आत्मना सृष्टी मुक्ती पुराणत फल प्राप्त्यर्थम अस्माकं स्वकुटुंबानां स्वपरिवाराणां क्षेम धैर्य ऐश्वर्य प्राप्त सकल लीला काश्यप गोत्र तुमचं नाव प्राथमिक गणपती महाप्रतिष्ठा ब्राह्मण द्वारा पूजनमा करिष्ये.
हम्म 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 ओके संकेत.
तांबामध्ये सोडून द्या. एक चमचा पाणी टाका. पाणी या पात्रामध्ये पंचामृत टाका. पंचामृत दानं समर्पयामि समर्पयामि. हळद कुंकू व्हायचं. हळद कुंकुम सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. दुर्वाच्या दुर्वा कुंदम दुर्वा दुर्वा कुंदम करावी. एक लाल फुलवायचं. पुष्पं समर्पयामि. अत्तर लागायचं. अत्तर अभ्यंगन अत्तर अत्तर.
ला लाल.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीय मामृतात्. परत पाणी लागायचं. पादीय पाद्यं समर्पयामि. एक एक चमचा पाणी टाका. हरि ओम हरि ओम नमस्ते गणपती, हरि ओम नमस्ते गणपती. तो मय भक्ताचे, तो गुणवर्धाचे, तो गुणार्थाचे, तो गुण ब्रह्माचे, त्वां साक्षात् आत्मा व्रत अस्मि तत अस्मि अवत्वाम अवतारम अवतोदारम अवदातारम अवगातारम आवाहन धनुषम अवप्रसादारम अवप्रसादारम अवदातारम सर्वतो महापर्वतमदम वा तू ब्रह्मा भूमी नमा त्वं धनधर्म त्वं अवधातम त्वं देहाधर्म त्वं कालधर्म त्वं फुलाधानधर्म तू ब्रह्मा तू विष्णू तू रुद्र तू अवधूत बाह्यतम तुर्यतम सर्वधर्म ओम ब्रह्मणा गणादान भारत नाद धर्म वेदा सहित विचार गणकविचार ओम गं गं एकदंताय उदय वक्रतुंडाय धीमहि चंद्रदंते भुजगमा एकदने आवेदन नमो भगवते नमो गणपते नमो भगवते लंबोदर गंधासने गणपती अष्ट ब्रह्मांड ओम त्रिलोकपती गंध लावायचा गंधम समर्पयामि. हळद कुंकू हळद कुंकू लावणे एक लाल फुल व्हायचं पुष्पम समर्पयामि. एक दुर्वा व्हायचा दुर्वा गुंज लाल फुल लाल लाल दुर्वा व्हायचा दुर्वा गुंजम समर्पयामि. दुर्वा थोड्या हम्म तो गणपती स्वच्छ पुसून घ्या. हा बोल हा बोल. देवता देवसं देही देही रत्य गुरु गुरु ज्ञानानंदमा दुःखहरणा मंगल कार्य सिद्धिलोम राम चंद्राय मा हरिपुष्पा चंद्र तारा नवग्रह ते देव भवानुदातम ओम सचिदं मनुष्य भयंतम देव हळद कुंकू व्हायचं हळद कुंकुम सौभाग्य दैवं समर्पयामि. अक्षर लावायचा ओम दुर्गाय नमः स्वाहा ओम सोमाय नमः स्वाहा ओम मंगलाय नमः स्वाहा ओम बुधाय नमः स्वाहा ओम बृहस्पती नमः स्वाहा ओम शुक्राय नमः स्वाहा ओम गणपती लावून घ्या. दीपं दर्शयामि. पेढ्याचा नैवेद्य दाखवायचा. मोदक आणले का पेढे खायचे. सुख करिता दुःख मुलवे मुलवे प्रेम कृपा दैवाची सर्वागी सुंदर कुटुंबाची कन्येचा मोठा जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती गंगनाथे मार रावणाथे मार कामना बुद्धी जय देव रत्नागिरी प्रभारा तुझा हरी कोरा चंद्रनाथे मूर्ती कुंकुमे गळा धीरे चलते मुखते शोभते गळा गुणधरणे करणे करणे कार्मिकम जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती गंगनाथे मार रावणाथे मार कामना जय देव लंबोदर पीतांबर परिवंदना सर्वगुण वक्रतुंड दास सुभाई सदा संकटी बाबावे मृगाने दुर्गारी श्रीवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मारो श्रावण माते मारो राम जय देव. लवटा देवी ब्रह्मा देवा गीते गंधे गार देवंदे लावण्य सुंदर नर्तने बाळा तेज निर्मलारे वायु जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती वालो भावाते वालो जय देव. कर्पूर गौरा मोर विटाळा आगमी पार्वती सुमंत माळा भीती उत्तर श्री गंधवेला ऐका दर्द तोरे गुणमावेला. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती वालो भावाते वालो जय देव जय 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 सागर बंधन केले त्यामागे लौकिक हर तेजा प्रसन्न केले निरंजन प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती वालो भावाते वालो जय देव. जय मंगल प्रसन्न सुंदर मनाली पंचानन मंगल गुरुवारी शतकोटी ज्योती वाजे उद्धारी रघुकुल राम जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती वालो भावाते वालो जय देव. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राणीच्या वल्लभा साई प्रेम आनंद आनंद आवे आवे. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्या वा करोमि यज्ञं समर्पयामि नारायणं समर्पयामि आत्मं केशवं नारायण सीताराम दामोदर वासुदेवाय श्रीधरं माधव ओम सीतावल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम राम.
तर मित्रांनो, आता आरतीची वेळ झालेली आहे, तुम्ही पाहू शकता संध्याकाळची पहिलीच आरती आपल्याकडून.
तो गाईज, तुम्ही पण या आमच्याकडे पाया पडायला.
तर पाहू शकता सर्वजण रेडी झालेले आहेत आरतीसाठी. ही बघा आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती, कोळी राजा, आणि आपला बँडवादक.
आणि भारत
मोरया मोरया. सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दुर्गे दुर्गड भारी तुझविन संसारी, अनाथांगे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैशासुरमर्दिनी, सुरवरी शर्वर जय तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. घालिंग लोटांगण वंदिन चरणन चोळ्यान पायीन रूप तुझे, तमेव लिंगन आलिंगन पूजन वायु वारिन तमेव मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिये वा पूजास करावा करुणी स्वभाव करुणी यज्ञं सकल्पयस्मि नारायणाची समर्पयामि. आश्वं केशवं राम नारायणं विष्णुदात्मोदवं वासुदेवं हरि श्रीध्वं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू गाल पोटी.
काय तुम्ही पाहू शकता इथे हेमंत भंडारी फोटोशूटसाठी आला इथे. आणि हो बघा फोटो स्टोअर होते का, भरपूर फोटो स्टोअर होतील याच्यामध्ये. इथे आजे या पोराचं नाव नाही माहित मला कोण आहे.
भूमी भूमी
इथे डब-, डबल्या पण आहे.
हा, आता आता गाडी गाडी
आपला माणूस आहे, आपला माणूस आहे, माणूस आहे.
बरोबर बरोबर काय?
ए काही पण नाही बोला तर ब्लॉग मध्ये रे, चांगला माणूस आहे तो.
अरे मग आपला माणूस आहे ना मग.
बस बरोबर काय?
बघा रे फोटो बघा.
माझा मिनी गार्डन तो बघले का?
मोरया.
बाई, काय चालले का का भारी आहे का का तरी का?